WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
धनगरवाडी येथे पारंपरिक उत्साहात दीपावली पाडवा साजरा करण्यात आला. मेंढपाळ बांधवांनी या दिवशी आपल्या मेंढरांचे पूजन करून परंपरा जपली. या पारंपरिक पूजनात मेंढरांना हार घालून हळद कुंकू लावण्यात आले. मेंढरांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून पूजा करण्यात आली. एका मडक्यात मेंढरांचे दूध भरून ते अग्नीवर ठेवून “उत्तु” घालवण्याचीही प्रथा पार पाडण्यात आली. ज्या दिशेला दूध उतू जाते त्या दिशेला चांगला पाऊस व भरघोस पीक येते, अशी श्रद्धा आहे. पूजनानंतर मेंढपाळ बांधवांनी आपल्या खांद्यावर मेंढरे घेऊन अग्निभोवती फेऱ्या मारल्या. त्यानंतर सर्वांसाठी पुरणपोळीचा प्रसाद म्हणून भोजनाचा कार्यक्रम झाला. हा दिवस म्हणजेच मेंढपाळांचा “आनंदोत्सव” म्हणून साजरा करण्यात येतो. यावेळी मेंढपाळ बांधवांनी देवाकडे “चांगला पाऊस पडू दे, रोगराई दूर जाऊ दे आणि बळीराजाचे राज्य येऊ दे” अशी प्रार्थना केली. कार्यक्रमास सिद्धू दिवटे, यशवंत ब्रिगेड मेंढपाळ जिल्हाध्यक्ष सुरेश दिवटे, बाबू दिवटे, मारुती दिवटे, सुनील दिवटे, अनिल दिवटे, सुरेश मेटकर, साहिल मिटकर, सोनू मेटकर, मंगल दिवटे, लक्ष्मी दिवटे, अनिता दिवटे, पारुबाई डोणे, रंजना मिटकर, लक्ष्मी धनगर, सोनाबाई ढोणे, सिंगप्पा डोणे, प्रसाद दिवटे, आर्यन दिवटे, शांताराम धनगर, सुरेश धनगर, सत्तापा धनगर तसेच मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.